नमस्कार मित्रांनो, GSIT सोल्युशनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही कोणत्याही ड्रायव्हर भरतीची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आपली लेक्चर सिरीज सुरू आहे. मित्रांनो, आपण खूप सगळे फॉर्म भरत असतो ड्रायव्हर भरतीचे, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ड्रायव्हर भरती येत आहे. आणि आत्ता जर तुम्ही पाठीमागच्या 6 महिन्यामध्ये पाहिलं तर जवळपास सर्व महानगरपालिका असतील, वैद्यकीय क्षेत्र असेल, अशा बऱ्याच क्षेत्रामध्ये ड्रायव्हर भरती आलेली आहे. आणि या ड्रायव्हर भरतीची जी तयारी आहे ती तयारी फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपल्या GSIT solution या चॅनलच्या माध्यमातून करून घेतली जाते. त्याच्यामध्ये तुम्हाला मित्रांनो आपली ही जी लेक्चर सिरीज आहे ती अखंडपणे आपली ड्रायव्हर भरतीची लेक्चर सिरीज सुरू आहे. आणि तुम्हाला जो स्क्रीनवरती प्रश्न येणार आहे त्या प्रश्नाचं जे अचूक उत्तर आहे ते उत्तर तुम्ही कमेंटमध्ये करायचं आहे. तर बघा, ही जी काही ड्रायव्हर भरती आहे या ड्रायव्हर भरतीसाठीचा सगळ्यात महत्त्वाचा पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे. जवळपास आपले असेच 400 ते 500 प्रश्न झालेले आहे. आता ही दुसरी सिरीज आहे, त्याच्यामध्ये 191 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर स्क्रीनवरती आहे. प्रश्न पहा, व्यवस्थित वाचायचा आहे. प्रश्न तुम्हाला प्रत्येक पार्टनुसार मी प्रश्न विचारत गेलेलो आहे, त्यामुळं तुमची तयारी चांगल्या पद्धतीने होणार आहे. आणि ही तयारी अशीच अखंडपणे चालू राहण्यासाठी आणि अशाच पद्धतीचं नवीन प्रश्न मी तुमच्या समोर घेऊन येण्यासाठी मित्रांनो माझी एक तुम्हाला मनापासून विनंती राहील, तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनचं बटन जे आहे ते बटन प्रेस करायचं आहे. तर प्रश्न तुमच्या समोर स्क्रीनवरती आहे, प्रश्न तुम्ही वाचला असेल आणि त्याचं उत्तरही कमेंट केलं असेल. प्रश्न बघा काय आहे, मॅन्युअल ट्रान्सफॉर्मेशनमध्ये गिअर कसे बदलले जाते. आपली जी गाडी आहे त्या गाडीचं मॅन्युअल ट्रान्समिशन करत असेल गिअरचं तर त्याच्यामध्ये गिअर कसे बदलले जाते. तर ऑप्शन दिलेले आहेत, संगणकाद्वारे, ड्रायव्हर स्वतः शिफ्ट करतो, ब्रेक लावून आणि क्लच प्लेटद्वारे. तर चला उत्तर प्लीज कमेंट करा मित्रांनो, उत्तर कमेंट करायचं आहे. उत्तर कमेंट करायला तुम्हाला कोणताही इथं चार्ज लागत नाही, पैसे लागत नाही, वेळही जास्त लागत नाही. आणि उत्तर चुकतंय म्हणून कमेंट करत नसाल तर तो मनातील एक भ्रम सोडून द्या. उत्तर चुकलं तर चुकू द्या, पण उत्तर कमेंट करत चला, म्हणजे मला असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्याला एक चांगला प्रतिसाद मिळत असतो. आणि याचं करेक्ट आन्सर बघा काय आहे, ड्रायव्हर स्वतः शिफ्ट करतो. अतिशय सोपा प्रश्न होता. पुढचा प्रश्न मित्रांनो तुमच्या समोर आहे, गिअर शिफ्ट करताना ॲक्सिलेटरचा वापर का केला जात नाही. बघा, आपण ज्यावेळेला गिअर शिफ्ट करत असतो त्यावेळेला गिअर शिफ्ट करत असताना ॲक्सिलेटर जो आहे त्याचा वापर का केला जात नाही आपल्याला इथं विचारलेला आहे. तर बघा याचं करेक्ट आन्सर काय असणार आहे ते ऑप्शन आधी पाहून घ्या. वाहन थांबते, गिअर जाम होतो, इंजिन गती अचानक वाढते आणि गिअरबॉक्स नुकसान होऊ शकतो.
बघा, प्रश्न व्यवस्थित बघायचा आहे, प्रश्न मी पटपट वाचत असतो, प्रश्न व्यवस्थित पाहायचा आणि त्याचं उत्तर कमेंट करायचं आहे. गिअर शिफ्ट करताना ॲक्सिलेटरचा वापर का केला जात नाही, हा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे आणि याचा करेक्ट आन्सर काय आहे बघा, गिअर बॉक्स नुकसान होऊ शकतं, त्यामुळं आपण काय करत नाही, ज्यावेळेला आपल्याला गिअर शिफ्ट करायचा असतो त्यावेळेला ॲक्सिलेटर वापरत नाही. चला पुढचा प्रश्न मित्रांनो तुमच्या समोर आहे, हाफ क्लच म्हणजे काय? अतिशय सोपा प्रश्न, अतिशय सोपा प्रश्न. त्याच्यामध्ये तुम्हाला इथं ऑप्शनही अतिशय चांगल्या पद्धतीनं दिलेले आहे. कधी कधी तुमचे ऑप्शन इथं काय केले जातात, चेंज केले जातात. प्रश्न हाच असू शकेल की हाफ क्लच म्हणजे काय, हाफ क्लच रायडर असं देखील म्हटलं जातं. तर बघा, अर्धवेट ब्रेक, क्लच पूर्ण न दाबता वापरणे, गिअरमध्ये थांबवणे आणि पूर्ण क्लच दाबणे. तुम्ही उत्तर कमेंट केलं असेल, अतिशय सोपं उत्तर आहे याचं की क्लच जो आहे तो पूर्ण न दाबता वापरणे, त्याला काय म्हटलं जातं, हाफ क्लच म्हटलं जातं. चला पुढचा प्रश्न मित्रांनो तुमच्या समोर आहे, ट्रक सारख्या जड वाहनात कोणत्या प्रकारचा क्लच वापरतात? बघा, हा थोडासा टेक्निकल प्रश्न आहे की जो ट्रक आहे, ट्रक सारखे जे वाहन आहेत, जड वाहनं, त्याच्यामध्ये कोणत्या प्रकारचा आपल्याला क्लच वापरतो असं इथं विचारलेलं आहे. तर इलेक्ट्रिकल क्लच आहे का, त्याच्यानंतर सेंट्रीफ्युगल क्लच, हायड्रॉलिक क्लच आणि डबल प्लेट क्लच. तर बघा याच्यातील करेक्ट आन्सर तुम्ही कमेंट करायचा आहे. मित्रांनो, मी तुम्हाला प्रत्येक वेळेला जीव तोडून म्हणत असतो की तुम्ही तुमचं उत्तर कमेंट करा, तर प्लीज उत्तर कमेंट करा. आणि याचं करेक्ट उत्तर आहे डबल क्लच प्लेट जे आहे ती डबल क्लच प्लेट जे जड वाहनं असतात, ट्रकसारखी हेवी वाहनं असतात, त्यांच्यामध्ये वापरली जाते. पुढचा प्रश्न मित्रांनो तुमच्या समोर आहे, गिअरबॉक्समधील तेलाचा उपयोग काय आहे? बघा, अतिशय उत्तम असा प्रश्न आहे की गिअरबॉक्समधील तेलाचा उपयोग काय असतो? ब्रेकिंगसाठी, शीतकरणासाठी, वंगण आणि गिअरचे संरक्षण आणि क्लचची कार्यक्षमता वाढवण्यासाठी. चला उत्तर कमेंट करा आणि याचं करेक्ट उत्तर बघा काय आहे, वंगण आणि गिअरचे संरक्षण करण्यासाठी काय वापरलं जातं, गिअरबॉक्समधील तेलाचा वापर केला जातो. पुढचा प्रश्न मित्रांनो तुमच्या समोर आहे, क्लच डिस्क आणि फ्लायव्हील यांच्यामधील फ्रिक्शन मटेरियलचे कार्य काय असते? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. असे दर्जेदार टेक्निकल प्रश्न मित्रांनो तुम्हाला कुठेही मिळणार नाहीत आपला चॅनल सोडलं तर. तर बघा, क्लच डिस्क आणि फ्लायव्हील यांच्यामधील फ्रिक्शन मटेरियलचे कार्य काय असते? पॉवर कमी करणे, पॉवर जास्त करणे, गिअर बदलताना गती नियंत्रित करणे आणि पॉवरचा सुयोग्य प्रसार करणे.
बघा, उत्तर कमेंट करायचे मित्रांनो, तुमच्या कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. तुम्ही कोणतीही ड्रायव्हर भरतीची तयारी करत असू द्या, तुम्हाला अशा पद्धतीचे टेक्निकल प्रश्न हे विचारले जातात. 200 मार्काची जर परीक्षा असेल तर त्याच्यामध्ये जवळपास हे प्रश्न 60 ते 80 मार्काला असतात. तुमचं जे टेक्निकल नॉलेज आहे, तुमचं जे प्रोफेशन आहे त्याच्यावरती हे प्रश्न विचारले जातात. त्यामुळे ह्या प्रश्नांची तयारी धडाक्यानं करायची आहे. आणि याचं करेक्ट उत्तर बघा काय आहे, पॉवरचा सुयोग्य प्रसार करणे हे कशाचं काम असतं, क्लच डिस्क आणि फ्लायव्हील याचं काम असतं. बघा, पुढचा प्रश्न मित्रांनो तुमच्या समोर आहे. आपल्या चॅनलवरती कोणत्याही पद्धतीचा टाइमपास न करता तुमचा जो 10 मिनिटाचा वेळ असतो तो महत्त्वाचा वेळ असतो आणि 10 मिनिटामध्ये तुम्हाला खूप चांगली माहिती या ठिकाणी मी देण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळं तुम्ही काय करायचं आहे, जास्तीत जास्त उत्तर कमेंट करायचे आहेत. गिअर शिफ्ट करताना जर क्लच लवकर सोडला गेला तर काय होते? बघा, असं बऱ्याच वेळेला आपल्याकडून घडत असतं. गर्दीच्या ठिकाणी आपण काय करत असतो, जे गिअर आहे ते गिअर शिफ्ट करताना आपल्याकडून क्लच लवकर सोडला जातो किंवा जे नवीन ड्रायव्हर मित्र आहेत त्यांच्याकडून अशा मिस्टेक होतात. तर त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम येतो आपल्याला इथं विचारलेला आहे. वाहनांची गती वाढते, इंजिन बंद पडते आणि जर्क येतो, ब्रेक बंद होतो आणि वाहन डावीकडे वळते. तर चला याचं करेक्ट आन्सर बघा काय आहे, इंजिन बंद पडते आणि किंवा त्याच्यावरती जर्क येतो. आलं का लक्षात? पुढचा प्रश्न मित्रांनो तुमच्या समोर आहे, कोणता गिअर वाहन मागे नेतो? अतिशय सोपा प्रश्न आणि याचं उत्तर तुम्ही कमेंट केलं असेल, मी याचं उत्तर सांगणार नाही की कोणता गिअर वाहन मागे घेतो. चला उत्तर कमेंट केलं असेल असं अपेक्षित धरतो मी. आणि पुढचा प्रश्न बघा काय आहे 99 नंबरचा, ड्रायव्हिंग टेस्टमध्ये गिअर योग्य पद्धतीने न बदलल्यास काय होऊ शकते? बघा, ज्यावेळेला आपण ड्रायव्हिंग टेस्ट दिलेले असतील त्याच्यामध्ये जर आपण गिअर जो आहे तो योग्य पद्धतीनं बदलला नसेल तर काय होऊ शकतं इथं आपल्याला विचारलेलं आहे. अधिक गुण मिळतात, गाडी वेगाने जाते, गुण वजा होऊ शकतात किंवा टेस्ट नापास आणि वाहन हायवे इतके स्थिर राहते. बघा, वाहन हवे इतके स्थिर राहते, हायवे इतके नाही तर हवे इतके स्थिर राहते. आलं का लक्षात मित्रांनो? बघा, अतिशय दर्जेदार प्रश्न तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे आणि याचं करेक्ट आन्सर तुम्ही बरोबर दिलेलं आहे. वाहन ज्या वेळेला आपण मागं घेत असतो किंवा टेस्ट ड्राईव्ह देत असतो त्यावेळेला गिअर योग्य पद्धतीने जर बदलला नाही तर आपले जे गुण आहे ते गुण त्या ठिकाणी वजा केले जातात किंवा आपल्याला ती टेस्ट नापासी केलं जातं. पुढचा प्रश्न आजच्या प्रश्नमालिकेतील शेवटचा प्रश्न आहे. इथं आपले 200 प्रश्न कव्हर झालेले आहेत दुसऱ्या लेक्चर सिरीजमधले. आणि बघा प्रश्न काय आहे, क्लच ओव्हरहीटिंगचे कारण काय असू शकते? अतिशय टेक्निकल प्रश्न आहे की क्लच ओव्हरहीटिंगचे काय कारण असू शकते. आलं का लक्षात? सतत ब्रेक वापरणे, सतत अर्धवट क्लचचा वापर करणे, वाहन बंद ठेवणे, ऑइल न वापरणे.
तर चला, या प्रश्नाचं उत्तर पाहण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर केलं नसेल तर लगेचच चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायचं आहे आणि तुमचे जे मित्र, नातेवाईक अशा पद्धतीची सरकारी ड्रायव्हर होण्याची स्वप्न बाळगून आहेत त्यांच्यापर्यंत आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. तर याचं बघा करेक्ट आन्सर काय आहे, सतत अर्ध क्लचचा वापर करणे हे क्लच ओव्हरहीटिंगचं कारण असू शकतं. तर मित्रांनो, भेटूया अशाच नवीन माहितीबरोबर. जय हिंद, जय महाराष्ट्र.